नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यातील उत्तरेकडील मरकळ कोयाळी शिवरस्ता खुला करावा अशी मागणी त्रिवेणी आश्रम यांच्या अर्जावर तहसीलदार खेड यांनी दिनांक तेवीस जानेवारी रोजी शिवरस्ता मोजणीबाबत निर्देश दिले. त्यावर तत्परतेने कार्यवाही मोजणी कार्यालय यांनी करून सदर शिवरस्ता सरकारी मोजणी आठवड्याभरात केली असून अशी तत्परता कुठल्या शेतकऱ्याच्या नशिबी आली आहे का असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. खेड तहसीलदार कार्यालयात वर्षानुवर्षे रस्ते दावे प्रलंबित असून त्याचे निर्णय कधी लागतील असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. अनेकदा अशा रस्त्यांच्या वादात शेतकऱ्यांचे अर्धे आयुष्य जाते, पण रस्ता भेटत नसल्याची शेकडो उदाहरणे आहेत. मात्र मरकळ कोयाळी शिवरस्ता हा श्री श्री रविशंकर महाराज यांच्या त्रिवेणी आश्रमाकडे जाण्यासाठी सोयीचा असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सदर आश्रमात येणार असल्यानं आश्रमाचे रस्त्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. रस्ता अडविला असा अर्ज करून तब्बल तीस फूट रस्ता आता अर्जदार असलेल्या आश्रमाला भेटणार आहे. या प्रकरणात तहसीलदार कार्यालयात अशी चर्चा आहे की आम्ही दोषी नाहीत, आम्हाला वरून आदेश आहेत. त्यामुळे अक्षरशः प्रशासनाने वायुगतीने शिवरस्ता मोजणीसह हद्द कायम केल्याचा स्थानिक शेतकरी यांनी सांगितलंय. आम्हाला नेमकी हरकत कशी घ्यायची याबाबत माहिती नसून अशा प्रकारे राज्यातील सर्वच गावांचे शिवरस्ते मोकळे करण्याचे काम श्री श्री रविशंकर महाराज यांच्याकडून होणार आहे का असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. मरकळ कोयाळी या ठिकाणी तीस फूट रुंद शिवरस्ता जर काढला तर तहसीलदार यांनी याचे भूसंपादन केले पाहिजे, नुकसान भरपाई दिली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्ता शेतीसाठी नाही तो आश्रमासाठी आहे. मग त्यासाठी आमच्या जमिनीचा मोबदला कसा देणार? आम्ही शेती करतो. आता या रस्त्यावरून आश्रमाकडे जास्त लोकांची वर्दळ राहणार आहे, मात्र आम्हाला त्याचा भुर्दंड सहन करावा लागत असल्याचंही काही शेतकऱ्यांनी सांगितलं. जर आम्ही कायदेशीर विरोध केला तरी देखील आमच्यावर पोलीस कार्यवाही होऊ शकते अशी भीती शेतकऱ्यांमध्ये आहे. आमच्यावर अन्याय होत असल्याची शेतकऱ्यांची भावना आहे. याबाबत तालुक्यातील एकही राजकारणी चक्कार शब्द काढत नाही. उलट श्री श्री रविशंकर महाराज यांनी तरी शेतकरी वर्गावर अन्याय करू नये अशी अपेक्षा शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. आता राज्य शासन आणि शासनातील प्रमुख मंडळी याकडे लक्ष देतील का असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. गीता भक्ती अमृत महोत्सवानिमित्त खेड तालुक्यातील ALANDI शहरात रविवारी चार फेब्रुवारी ते रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दरम्यान वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आले आहेत. साधू, महंत, शंकराचार्य आणि बड्या बड्या राजकीय मंडळींचे ALANDI येथील महोत्सवात आगमन होणार असल्यानं महोत्सवस्थळी जाण्यास कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये यासाठी देहूफाटा चौक ते इंद्रायणी रुग्णालयापर्यंत सार्वजनिक वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर CHAKANमधील तळेगाव चौकात प्रवाशांच्या सोयीसाठी आणि वाहतुकीस अडथळा होणार नाही अशा ठिकाणी बस थांबा उभारण्याची मागणी होत आहे. येथे नागरिकांना महामार्गावर पीएमपीएमएल बसेसची वाट पाहत बसावे लागत आहे. नेमकी बस थांब्याची जागा निश्चित नसल्यानं अनेकदा प्रवासी एकीकडे आणि बसेस भलतीकडे जाऊन उभ्या राहत असल्याचा प्रवाशांचा आरोप आहे. या रस्त्याने अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असते, त्यामुळे बसेसची वाट पाहत रस्त्यावर थांबणाऱ्या प्रवाशांच्या जीवाला यामुळे धोका निर्माण झाला आहे.
चाकण परिसरात अवैध प्रवासी वाहतूक जोमात सुरू आहे. त्यामुळे सुरक्षित प्रवासाचा मंत्र देणाऱ्या एसटीची प्रवासी संख्या आता घटत आहे. सकाळी आणि सायंकाळी कंपन्यांकडे जाणाऱ्या येणाऱ्या महिला आणि कामगारांना अडवून प्रवासी रिक्षात बसण्यास भाग पाडले जाते. अर्थपूर्ण हितसंबंधातून पोलीस प्रशासनाचा या अवैध प्रवासी वाहतुकीवर वचक नसल्यानं पोलिसांच्या समोरूनच ही अवैध प्रवासी वाहतूक होत असते. प्रामाणिकपणे प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांची संख्या हाताच्या बोटावर मोजता येईल एवढीच आहे. यामध्ये अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या मंडळींचा भरणा झाला आहे. पीएमपीएमएलच्या बस आणि एसटी ज्या ठिकाणाहून सुटते तेथे सहा आसनी आणि तीन आसनी रिक्षावाल्यांनी बेकायदा शिरकाव केला असून सर्वच चौकांमध्ये अवैध प्रवासी वाहतूकवाले एसटीच्या पुढेच आपल्या रिक्षा लावत आहेत. प्रवाशांना जबरदस्तीने अनेकदा रस्ता अडवून वाहनात बसण्यास सांगितले जात असल्याचे प्रकार समोर येत आहे.
चाकणजवळील नाणेकरवाडीत चाकूने भोसकून खून झालेल्या घटनेतील आरोपी हा खून झालेल्या व्यक्तीचा भाचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. जाब विचारल्याच्या किरकोळ कारणावरून त्याने आपल्या मामाचा खून केल्याची बाब समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्या मुलाला मारहाण केल्याचा जाब मामाने विचारल्याने भाच्याने मामावर चाकू हल्ला केल्याची ही घटना खेड तालुक्यातील नाणेकरवाडी येथे रविवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी घडली होती. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या मामाचा बुधवारी दिनांक एकतीस जानेवारी रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. मामाच्या खून प्रकरणी चाकण पोलिसांनी भाच्याला अटक केली आहे. रमेश सुरेश भोसले वय पंचावन्न राहणार लांडेवाडी भोसरी असे मृत्यू झालेल्या मामाचे नाव आहे. तर कृष्णा गणेश भोसले राहणार लांडेवाडी भोसरी असे अटक करण्यात आलेल्या भाच्याचे नाव आहे. खेड तालुक्यातील काळूस गावामध्ये सध्या कांदा व बटाटा काढणीची लगबग दिसून येत आहे. पाट पाण्यापेक्षा तुषार सिंचन व ठिबक सिंचनवर बटाटा लागवड उत्पादन चांगल्या पद्धतीने येत असल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
तुम्हाला
अडीचशे गोण निघाली दीड एकरमध्ये ठिबक सिंचनवरती.
ठिबक सिंचन प्रदान.
स्प्रिंकलरला खर्च आला पंचावन्न हजार.
खेड तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांचा दरवर्षी शिक्षक दिनी होणारे आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळे कोरोना काळात स्थगित झाले होते. आता शनिवार दिनांक तीन फेब्रुवारीला हा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरणाचा महासोहळा वाडा रस्त्यावरील खांडगे लॉन्स मंगल कार्यालयात संपन्न होणार असल्याची माहिती गट शिक्षणाधिकारी अमोल जंगले यांनी दिली. तब्बल चार शैक्षणिक वर्षातील एकूण दोनशे गुणवंत शिक्षकांना खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते पुरस्कार दिले जाणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी अशोक खांडेभराड यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे खेड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातून जोरदार स्वागत होत आहे. खेड तालुक्यातील जुने शिवसैनिक आणि मुलूक मैदानी तोफ अशी अशोक खांडेभराड यांची ओळख आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खेड ALANDI नगरपालिका समन्वयकपदी उत्तम गोगावले यांची निवड करण्यात आली आहे.
खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचलित हुतात्मा राजगुरू महाविद्यालय व साहेबरावजी बुट्टे पाटील महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण व गुणगौरव समारंभ आज संपन्न झाला. महाविद्यालयातील क्रीडा विभाग, राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, सांस्कृतिक विभाग तसेच विविध शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी बोलताना खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर उपस्थित होते. खेड तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील शिवाजी विद्यालय डेहणे या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची आवड निर्माण व्हावी, वाचन प्रेरणा मिळावी, छत्रपती शिवरायांचे विचार मनामनामध्ये पेरले जावेत या उद्देशाने सेवा प्रतिष्ठान आणि सुनिधी पब्लिशर संस्था पुणे यांच्या विद्यमाने मराठी भाषा महोत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी शिवव्याख्याते प्राध्यापक संपतराव गारगोटे यांचे शिवव्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
चाकणमधील ऐतिहासिक संग्रामदुर्ग किल्ला विकासाच्या अनुषंगाने चाकण नगर परिषदेने लक्ष देऊन प्रशासन आणि शासनाकडे पाठपुरावा करून त्यासाठी भरीव निधी आणावा, तसेच तेथील स्वच्छता आणि अन्य बाबींकडे लक्ष देण्याची मागणी चाकणकर नागरिकांनी चाकण पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. चाकणमधील या ऐतिहासिक किल्ल्याचा इतिहास आणि येथील एकूण स्थिती याबाबत स्थानिकांनी काय सांगितलंय पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला यावर्षी तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. हा सोहळा साजरा करत असताना आपण चाकण किल्ले संग्रामदुर्ग या ठिकाणी जे काही कामं सुरू झालेली आहेत महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, त्या कामांचा नुकताच गावातील काही जे कार्यकर्ते आहेत आमचे, की जे मार्गदर्शक सुद्धा आहेत, त्यांनी पाठपुरावा म्हणता येईल त्याला सी ओनकडे केला. त्या पाठपुराव्यातून जे विषय समोर आले तर त्या विषयांमध्ये त्यांनी सांगितलं की चाकणना एवढा मोठा उज उज्ज्वल इतिहास आहे आणि चाकणचा जो लोगो आहे तो लोगो आपला त्याच्यामध्ये चाकणचा जो संग्रामदुर्ग आहे तो दिसत नाही. नगर परिषदेचा जो लोगो आहे त्यामध्ये संग्रामदुर्ग दिसत नाही. ती एक मागणी आमच्या कार्यकर्त्यांनी चाकणच्या सी ओनच्या पुढे मांडली. खरंच स्तुत्य मागणी आहे, कारण की इतका मोठा जाज्वल्य इतिहास असलेला, म्हणजे तेवीस जून सोळाशे साठला किल्लेदार फिरंगोजी नरसाळांनी जो एक मोठा पराक्रम, भीम पराक्रम त्याला म्हणता येईल. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेड्यात अडकलेले असताना छप्पन्न दिवस शाहिस्तेखान्यासारख्या मातब्बर सेनानीला चाकणमध्ये खिळवून ठेवणं, त्याला सिद्धी जोहरला मिळवून देणं, ही खूप मोठी कामगिरी चाकणच्या किल्ल्याने केली आहे. इतिहासामध्ये या चाकणच्या शौर्याचं एक सोन्याचं पान इतिहासात लिहिलं गेलेलं आहे. खरं तर आत्तापर्यंत आपण चाकणचा जर इतिहास पाहिला तर बाजारी गाव किंवा चाकणची मार्केट या पद्धतीनेच त्याचा विचार होत होता. परंतु आता चाकणचा विचार एक खूप मोठी ऐतिहासिक कामगिरी केलेला चाकणचा संग्रामदुर्ग हा एक नव्याने काट टाकून आपल्या समोर येतोय, तोही आता वाचला जाईल.
महाराष्ट्र शासनाकडे वेळोवेळी चाकण ग्रामस्थ तसेच किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान आणि गावातील सर्वच सर्व पक्षांचे कार्यकर्ते यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून आत्ता चाकणच्या किल्ले संग्रामदुर्गासाठी भरीव निधीची तरतूद चाकणसाठी घडवून आणलेली आहे. ही तरतूद होत असताना आता किल्ला नव्या रूपात पुन्हा आपल्याला दिसणार आहे. अठराशे अठरा सालचा जो नकाशा आपल्याकडे आहे किल्ले संग्रामदुर्गाचा, त्यानुसार किल्ल्याची बांधणी होत आहे. ही बांधणी होत असताना जी काही ग्रामस्थ आणि जे काही आमचे कार्यकर्ते आम्हाला सूचना देत आहेत, त्याचबरोबर पुरातत्व खात्याचे अधिकारी सूचना देत आहेत, त्यानुसार बरेच विषय पुढे गेले. परंतु ग्रामस्थांनी आत्ता एक विषय असा मांडला की नगर परिषदेने वेळोवेळी येऊन येथे रोजच्या रोज साफसफाई करणं गरजेचं आहे. नगर परिषदेचं सहकार्य असतंच, परंतु जर का नगर परिषदेने कायमस्वरूपी दोन कर्मचारी जर संग्रामदुर्गासाठी दिले आणि त्यातून दोन गोष्टी साध्य होतील, एक कायमस्वरूपी स्वच्छताही होईल आणि आपण जे म्हणतो की काही गोष्टींना पहाऱ्याचीही गरज असते, खरं तर बऱ्याच दुर्मिळ गोष्टी आपल्या चाकणच्या संग्रामदुर्गावरती आहेत. या दुर्मिळ गोष्टींसाठी एक पहारेकऱ्याची सुद्धा व्यवस्था होऊ शकेल. आणि त्याचबरोबर आता चाकणचा किल्ला नव्याने काट टाकतोय. खरं तर चाकणचा किल्ला हा फक्त किल्ला नाही, तर ती एक विष्णुपुरी म्हणजे काही हजार वर्षापूर्वीची खूप मंदिरं या चाकणच्या किल्ले संग्रामदुर्गावरती होती. भग्न करून चाकणचा किल्ले संग्रामदुर्ग त्यावेळी बहामनी राजवटीने बांधला, परंतु ज्यावेळी हा किल्ला बांधला गेला तो बारावे ते सोळावे शतक हा जर विषय सोडला तर सोळाव्या शतकामध्ये ह्या किल्ल्याने स्वराज्याची जी सेवा केली ती कोणीही नाकारू शकत नाही आणि ती सेवा आपल्याला तितकीच गरजेची होती. कारण की स्वराज्याचं जे काही पान हललं ते छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या बाराव्या वर्षी ज्यावेळी राजमुद्रा घेऊन चाकणमध्ये आले आणि इथून पुढे त्यांनी राज्यकारभाराचे धडे गिरविले, मग त्यासाठी चाकणचा किल्ले संग्रामदुर्ग खरंच महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर तेवीस जून सोळाशे साठ रोजी जी लढाई झाली छप्पन्न दिवसाची, त्यासाठीही महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर हा किल्ला म्हणजे बाराव्या शतकापूर्वी काही हजार वर्ष जी मंदिरांचं अस्तित्व या ठिकाणी होतं त्या अस्तित्वासाठीही महत्त्वाचं आहे. कारण की मंदिराचे अनेक चिरे हे आजही किल्ल्याच्या अनेक ठिकाणी बाहेर डोकावताना दिसतात. त्यामध्ये मूर्त्या आहेत, बरीचशी अशी काही प्रतिकं आहेत, हिंदू प्रतिकं, की जी आपल्याला आजही मान बाहेर डोकावताना दिसतात. मग या सर्वांचंच जतन होणं, संवर्धन होणं ही काळाची गरज आहे. फक्त आपला चारशे वर्षाचा इतिहास अभ्यासण्याची गरज नाही आहे. आज आपला काही हजार वर्षांचा इतिहास आपल्याला आहे. त्या सगळ्या इतिहासाची पुनरावृत्ती होणं किंवा त्या इतिहासाची उजळणी होणं हे किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठानला महत्त्वाचं वाटतं. आणि त्यासाठी किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान चाकणची किल्लेदारी, चाकणच्या किल्ले संग्रामदुर्गाची किल्लेदारी करीत आहे.
तर काल पुणे लाईव्ह न्यूजने जो किल्ल्याचा इतिहास सांगितला आणि जी काही बातमी जनतेच्या लक्षात आणून दिली त्याबाबत किल्ला जिथं आहे त्या भागाचे स्थानिक नगरसेवक आमचे मित्र योगेश शेठ देशमुख यांनी फोन करून सांगितलं की बाबा किल्ल्याच्या बाबत आम्हाला काम करायचे. नगरपालिकेमध्ये मागील पाच वर्षापासून आम्ही तसे प्रयत्न करत होतो, परंतु आर्कॉलॉजी डिपार्टमेंट असेल किंवा अन्य काही ज्या काही प्रशासकीय पूर्तता आहेत त्यामध्ये अडचणी येतात. तर आमचंही म्हणणं तेच आहे नगरपालिकेला की नगरपालिकेने आता इथं लक्ष घातलं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे, खंदकाचं काम असेल, तटबंद्या असतील आणि बाकीचं जे राजगुरुवाड्याचं जसे दीडशे कोटी भेटले तसे या किल्ल्याला विकास आराखडा करून दोनशे नाही तीनशे कोटी भेटू द्या आणि तशा पद्धतीने काम नगरपालिकेने लक्ष देऊन केलं पाहिजे. या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव आहे. नगरपालिकेच्या शिवना आम्ही जेव्हा हे भेटून सगळ्यांनी शिष्टमंडळांनी सांगितलं तर त्यांनी सांगितलं की मी स्वतः आता माझी सर्व यंत्रणा घेऊन आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी यांच्याशी समन्वय साधून स्थानिक आमचे देशमुख असतील किंवा गावचे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत आणि यामध्ये ज्यांना आवड आहे अशा लोकांची मिळून एक समन्वय समिती स्थापन करतो आणि समन्वय समितीच्या माध्यमातून जे काय काम करायचे ते आम्ही करतो. तर यास आम्ही उपस्थितांनी संमती दिली आणि त्यांना म्हणलं की जे काय करायचे ते तातडीने करा, यापुढं तुम्ही जी काय कामं आहेत ती एकाच वेळी आणि एकाच निधीतून करण्याचं नियोजन करा. मग पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं, ते म्हणले की विकास आराखडा अजून किल्ल्याचा झालेला नाहीये, तर तो आम्ही विकास आराखडा करण्यासाठी नगरपालिकेलाही सांगितले ठराव करून तशी तुम्ही मागणी करा. नगरपालिका ही स्थानिक शासकीय यंत्रणा आहे, त्यांनी हे सगळं काम केलं पाहिजे. बाकी आम्ही निवेदनामध्ये दहा मुद्दे केले, तर जे काय आमचे मित्र योगेश शेठ असतील आणि इथले स्थानिक नागरिक आहे त्यांचे जे काय मागणी होती त्याप्रमाणे सर्वपक्षीय आम्ही ती मागणी दिलेली. आणि मग कुठं किल्लेदार फिरंगोजी नरसाळा असतील त्यांचंच मार्गाचं नाव करणे, कुठं चौक आहे आपला चक्रेश्वरचा त्याला संग्रामदुर्ग चौक करणे, नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीला संग्रामगड असं नाव कर नामकरण करणे, या विविध गोष्टी आहेत. हे बाकीचे आता माझे सहकारी मित्र सांगतीलच, परंतु ही गोष्ट पुणे लाईव्हने लक्षात आणून दिली आणि त्याचा जी नोंद आहे ती योगेश देशमुख यांनी घेतली आणि ते म्हणले की मी याच्यामध्ये स्वतः डेडिकेशननी काम करणार आहे आणि गावचे जे काही सर्व जाती धर्माचे लोक त्यांना एकत्रित घेऊन याबद्दल आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
आज नगर परिषदेमध्ये आढावा मिटिंग झाली. संग्रामदुर्ग किल्ल्यासंदर्भात ज्या काही अडीअडचणी तिथं सुविधा निर्माण करण्यासाठी चाकणच्या सी ओ आणि सर्व समितीची बैठक झाली. त्यामध्ये जे आम्ही मुद्दे मांडलेत की ह्या किल्ल्यामध्ये डेव्हलपमेंट झाली पाहिजे, काही चाकणचा वारसा जपला पाहिजे, एकमेव पर्यटन स्थळ होऊ शकते या ठिकाणी, त्या पद्धतीने सुविधा दिल्या पाहिजे, तर अशी सुविधा निर्माण करण्यात यावी असे आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहे.
तर माझी विनंती की त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट ह्या ह्याला निधी मिळावा.
चाकण शहराचा हा ऐतिहासिक किल्ला म्हणजे संग्रामदुर्ग भुईकोट किल्ला याचे इत इतिहासामध्ये याची नोंद आहे. आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे ह्या किल्ल्यामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे पाऊल या ठिकाणी लागलेले आहेत आणि शिवाजी महाराजांचा मुक्काम या किल्ल्यामध्ये झालेला आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की ह्या किल्ल्याची डागडुजी करणं खूप गरजेचं आहे. हा किल्ला ढासळत चाललेला आहे. पूर्वी आम्ही ग्रामपंचायतच्या काळामध्ये ग्रामपंचायत असताना त्या टायमाला आम्ही सुरुवात केली होती याची, परंतु ग्रामपंचायतला काही जास्त निधी नव्हता. परंतु आता शासनाचा नगर परिषद असल्यामुळे निधी उपलब्ध होऊ शकतो. पुरातन काळाचा जो का ज्या विभागाचा निधी त्याला उपलब्ध होऊ शकतो. आता भविष्यात नऊ कोटी रुपये या दुरुस्तीसाठी आलेले आहेत. इथं फिरंगोजी नरसाळा स्मारक समिती चांगलं काम करते, परंतु सगळ्या ग्रामस्थांची आमच्या बाकीच्यांची एक इच्छा आहे की नगर परिषदेने याच्याकडे लक्ष द्यावं, त्याच्यावर नगर परिषदमार्फत एखादी समिती नेमावी आणि ह्या किल्ले दुरुस्तीसाठी हे समजा आता पाहिलं तर तुम्ही बुरुंजाचे ढासळलेले आहेत, इथं बारो विहीर आहे, ती बारो विहीर मोकळी केली तर त्याला पाणी आहे, त्याच्यात त्याला बांध केला पाहिजे. जे काही दो छोटे मोठे दुरुस्ती आहेत त्या केल्या पाहिजेत आणि सफाई कर राहण्यासाठी नगर परिषदेने एक माणूस इथे ठेवला पाहिजे, रोजचा एक माणूस आला पाहिजे. आणि अशी ग्रामस्थांच्या वतीने आमची नगर परिषदेला मागणी आणि नगर परिषदनी याच्यावर लक्ष देऊन जास्तीत जास्त निधीसाठी समिती नेमून निधी आणून काम करावं असं.
आज आम्ही चाकण नगर परिषदेमधील मुख्याधिकारी यांना भेटलो आणि आम्ही जे आपल्या चाकण शहराचं जे वैभव आहे, चाकण संग संग्रामदुर्ग किल्ला हा चाकणचे वैभव असल्यामुळे त्याची जी होणारी पडझड असेल, त्याची डागडुगी आणि त्यासाठी व बाकीचं काय सुशोभीकरण का करण्यासाठी आम्ही नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे. आणि जे या सुशोभीकरण करण्यासाठी किंवा पडझडीसाठी जो ख जो खर्च लागणार आहे त्याचा पाठपुरावा नगर परिषदेने परिषदेने शासनाकडे करून येथील सुशोभीकरण करावे अशी विनंती आम्ही नगर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आपला चाकणचं ग्रामदय चाकणचा संग्रामदुर्ग किल्ला ही चाकण शहराचे वैभव आहे आणि या वैभवात या किल्ल्याची डा डागडुगी आणि जी दुरुस्ती होईल त्याच्यामुळे याचं वैभव निश्चितचपणाने वाढेल. त्यासाठी आम्ही सगळे गावकरी असेल आम्ही त्यासाठी प्रयत्न करू.
सांगायचं म्हटलं तर की आमचं बालपण मी किल्ल्याच्या शेजारीच आम्ही देशमुख मंडळी राहत आहे आणि त्या आळीचं नाव आहे देशमुख आळी. दुसरी गोष्ट सांगूशी वाटते की जे फिरंगोजी नरसाळा यांनी खरोखरच अतिशय लक्ष घालून या ठिकाणी काम केलेले आहे. दुसरी गोष्ट सांगू सांगूशी वाटते की हे भे भुईकोट ह्या किल्ल्याला नाव का पडलं, तर आजूबाजूनी भुईकोट म्हणजे किल्ला आहे आणि साय साईडनी त्याला ज्या पू पूर्वी स- ल हे लढाई व्हायची आणि त्या खणकामध्ये साईडला पाणी असायचं, भरून फुल पाणी असायचं आणि त्या पाण्यामधून पुढच्या शत्रूंना हे करता येत नव्हतं, चाल करून येत येत नव्हती. म्हणून या ठिकाणी अतिशय सुंदर असं अनेक आमच्या चाकणच्या नागरिकांनी विषय मांडलेला आहे की हे तीनशे ते चारशे वर्ष या किल्ल्याला झालेले आहेत, म्हणून ह्याचं शोभीकरण करायचं आहे आणि अतिशय चाकणच्या विकासामध्ये ही भर पडली पाहिजे, एवढंच ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जय हिंद.
चाकण शहरासाठी एकशे साठ कोटींच्या पाणीपुरवठा योजनेला अखेर मंजुरी मिळाली असल्याची माहिती माजी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन गोरे यांनी दिली. चाकण शहरासाठी बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या प्रयत्नातून चाकण नगरपरिषदेस महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान या योजनेअंतर्गत पाणीपुरवठा प्रकल्पासाठी अडुसष्ट कोटी अठरा लक्ष रुपयांची मान्यता मिळाली होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे सदर योजना रद्द करण्यात आली होती. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पश्चात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना उपनेते तथा शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू होता, असे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांनी सांगितले. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा घेऊन चाकण शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन प्रस्ताव तयार करून घेण्यात आला होता. त्यानुसार सदर प्रस्तावास नगर संचालनालय यांच्याकडून एकशे एकोणसत्तर पूर्णांक शहात्तर कोटींचे दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तांत्रिक मंजुरी मिळाली होती. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या योजनेसाठी एकशे एकोणसाठ पूर्णांक पंधरा कोटी रुपयांचा अंतिम शासन निर्णय जाहीर झाल्याचा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व नितीन गोरे यांनी सांगितलं.
खेड तालुक्याचे शिवसेनेचे प्रथम आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांनी चाकणच्या पाणी प्रश्न सोडत असताना चाकणसाठी मागील काळामध्ये अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी त्या त्या ठिकाणी मंजूर करून घेतला होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे त्याला स्थगिती मिळाली. भाऊंच्या पश्चातही भाऊंचं स्वप्न साकारत असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेनेचे उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून चाकणची पाणी योजना पूर्ण करण्याचं स्वप्न आम्ही त्या ठिकाणी पुढे चालू ठेवलं आणि त्या दृष्टीने पुणे येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाचे मुख्य अधिकारी मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आणि चाकण शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन त्या ठिकाणी आवश्यक तो प्रस्ताव सादर केला आणि मंत्रालय पातळीवरती आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांनी त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या समेत पाठपुरावा घेतला आणि मागील डिसेंबरमध्ये चाकण शहरासाठी एकशे एकोणसत्तर पॉईंट शहात्तर कोटींची तांत्रिक मंजुरी त्या ठिकाणी मिळाली होती, परंतु काल दिनांक एक फेब्रुवारी रोजी या योजनेसाठी त्यामध्ये सुधारणा होऊन एकशे एकोणसष्ट साठ पॉईंट पंधरा कोटी रुपयांचा अंतिम शासन निर्णय जाहीर झाला. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना उपनेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व चाकणकरांचे आपल्या चाकणवासियांसाठी या ठिकाणी पाणी योजना जाहीर झाली आणि अनेक वर्ष जवळपास दोन हजार पन्नास सालाचा विचार करून त्या ठिकाणी ही पाणी योजना साकारत असताना मी सर्व चाकणकरांचे मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.